वैभव सूर्यवंशी, जन्म सत्तावीस मार्च दोन हजार अकरा, हा एक भारतीय क्रिकेटपटू आहे जो देशांतर्गत क्रिकेटमध्ये बिहार आणि इंडियन प्रीमियर लीगमध्ये राजस्थान रॉयल्सकडून खेळतो. डावखुरा फलंदाज म्हणून त्याने जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये प्रथम श्रेणीत पदार्पण केले. तो सर्वात तरुण भारतीय लिस्ट पदार्पण करणारा आणि इंडियन प्रीमियर लीगमध्ये पदार्पण करणारा सर्वात तरुण खेळाडू आहे. बिहारमधील समस्तीपूर जिल्ह्यातील ताजपूर येथे झाला. त्यांनी चार वर्षांच्या वयापासून क्रिकेट खेळायला सुरुवात केली आणि सुरुवातीला त्यांच्या वडिलांकडून त्यांना प्रशिक्षण देण्यात आले. त्यानंतर ते नऊ वर्षांच्या वयात समस्तीपूरमधील क्रिकेट अकादमीत सामील झाले. आज मी जो काही आहे तो माझ्या आई वडिलांमुळे आहे. माझी आई माझ्या सरावासाठी दोन वाजता उठायची. नंतर माझ्यासाठी जेवण बनवायची. ती फक्त दिवसांतून तीन तासच झोपते. माझ्या वडिलांनी माझ्यासाठी नोकरी सोडली आणि आता माझा मोठा भाऊ वडिलांचं काम पाहतो. मोठ्या कष्टाने घर चालतंय, पण जे कठोर परिश्रम करणाऱ्यांना देव नेहमीच यशस्वी करतो, असे सूर्यवंशीने इन्स्टाग्रामवरील अधिकृत I P L अकाउंटवर प्रसिद्ध केलेल्या व्हिडिओमध्ये म्हटले आहे. मी माझ्या कुटुंबियांमुळेच यशस्वी होतोय. खूप दिवसांपासून मी तयारी करतोय. आता रिझल्ट मिळतोय तर यापुढेही आणखी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन. संघासाठी चांगलं योगदान द्यायचं आहे, असंही वैभव सूर्यवंशी म्हणाला. मी ट्रायल्समध्ये गेलो होतो, तिथे चांगली बॅटिंग केली होती. राहुल द्रविड यांच्या हाताखाली काम करणं, प्रशिक्षण घेणं हे आमच्यासारख्या सामान्य खेळाडूचं मोठं स्वप्न असतं. मला वरिष्ठांकडून, सपोर्ट स्टाफकडून नेहमी प्रोत्साहन मिळतं. ते नेहमी सकारात्मक बोलतात. मैदानात गेलो तर मी संघाला जिंकवू शकतो, असा आत्मविश्वास ते देतात. आयपीएलची मॅच खेळतोय त्यामुळे थोडंफार दडपण असतं, पण संघाकडून कोणतंही दडपण नसतं, असंही तो म्हणाला. अंडर एकोणीस डोमेस्टिक मॅचमध्येही मी पहिल्या बॉलमध्ये षटकार लगावले आहेत, त्यामुळे मला त्याचं दडपण नव्हतं. मी क्लिअर होतो की माझ्या रडारवर बॉल आला तर मी मारणार हे मला माहीत होतं. मी फक्त बॉल पाहिला, मी माझा गेम आहे तो खेळण्याचा प्रयत्न केला, असं म्हणत त्याने त्याच्या यशाचं श्रेय पालकांना आणि वरिष्ठांना दिलं. वैभव सूर्यवंशीला राजस्थान रॉयल्सने एक पॉईंट एक कोटींची बोली लावून आपल्या संघात स्थान दिलं होतं. ज्यावेळी त्याची निवड झाली त्यावेळी त्याच्याकडे आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळण्याचा फारसा अनुभव नव्हता. तो केवळ अंडर एकोणीस क्रिकेट खेळून चर्चेत आला होता. मग राजस्थानने असं काय पाहिलं, असा प्रश्न अनेकांना पडला होता. आता वैभवने आपल्याला एक एक पॉईंट एक कोटींची बोली लावून संघात का घेतलं आहे याचं उत्तर दिलं आहे. चौदा ते पंधरा वर्षाचे लेकरू बाहेर त्याच्या वयाच्या लेकरांमध्ये खेळायला चाललं तरी मायबाप पाठवताना कितीतरी सूचना देतात. तेच लेकरू मोठ्या पोरांमध्ये खेळायला जायचं म्हणलं तर पाठवतच नाहीत. जरी एखादं असं लेकरू खेळायला आलंच तर बॉलिंग स्लो टाकली जाते. एकंदरीत अशा लेकरांना लिंबू टिंबू समजलं जातं. वैभव दिसायला गोड दिसत असलं तरी कसलं खमकं आणि खतरोड लेकरू आहे हे त्यानं आयपीएलचा पहिला बॉल खेळला त्याचवेळी दाखवून दिलेलं. आता तर त्यानं कहरच केला. कसली ताकद, कसली एनर्जी. खरं तर झटपट क्रिकेटमध्ये एखाद्या खेळाडूचं करिअर किती लांब राहील हे सांगणं तसं कठीणच. मात्र वैभवनं जागा परमनंट केली असं म्हणू शकतो. त्याच्या बारकुल्या नजरेत तो आत्मविश्वास दिसतोय. जितका तो इनोसंट आहे तितकीच जिगर त्याच्यात दिसते. राहुल द्रविड आपला सर्वात आवडत्या मोजक्या खेळाडूंपैकी एक. द वालच्या चेहऱ्यावर वैभवच्या सेंच्युरीचा जो आनंद होता तो कुणाच्याही आनंदापेक्षा कणभर मोठा आहे. राहुलच्या चेहऱ्यावर असा अभिमान त्याने स्वतः कधी सेंच्युरी मारल्यावरही दिसला नसेल, जो आज दिसला.
पहिल्या मॅचला स्टम्पिंग आउट झाल्यावर रडत रडत चाललेलं हे पोरगं आज हिरो झालं. थाटात एंट्री केलीये गड्या. इतिहास घडवत राहा बेबी बॉस वैभव. ना कोणाचा भक्त, ना कोणाचा चमचा, संधीचं सोनं करणारा बच्चा. कोणी म्हणणार नाही की याला मी घडवलंय. याचं श्रेय फक्त याच्या आई, बाबा, क्रिकेट आणि त्याच्या अकॅडमीला.